नमस्कार, मी डॉक्टर अतुल कुलकर्णी, संचालक, जनकल्याण रक्तपेढी, पुणे. गेले चार दशकं जनकल्याण रक्तपेढी रक्तदान आणि रक्तसेवा याच्यामध्ये कार्यरत आहे. पुणे आणि परिसरातील सगळ्या रुग्णांना रक्त मिळावं याच्यासाठी प्रतिदिन काम करत आहे. त्याचसोबत थॅलेसेमिया या दुर्धर रक्ताची वारंवार गरज लागणाऱ्या आजारांसाठी झुंजणाऱ्या मुलांसाठी सुद्धा काम करते. या मुलांना नियमित रक्त भरून घ्यावं लागतं. जनकल्याण रक्तपेढी अशा मुलांना चार हजारपेक्षा जास्त रक्तपिशव्या वर्षाला मोफत देते. पण इथेच न थांबता या विषयाचं जनजागरण करावं असं जनकल्याण रक्तपेढींनी ठरवलं आहे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये थॅलेसेमियाने ग्रस्त असलेलं अपत्य कोणाच्याही कडे जन्माला येऊ नये अशा उद्देशाने जनकल्याण रक्तपेढींनी प्रबोधनाचं कार्य हातात घेतलेलं आहे. आणि त्यासाठी जनकल्याण समिती असेल किंवा अन्य विविध सेवाभावी संस्थांच्या सहाय्याने प्रबोधन कार्य करावं असं जनकल्याण रक्तपेढीचा मानस आहे. त्याची सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या ठिकाणी प्रबोधन करून या दुर्धर आजाराचं माहिती लोकांना देता येईल, मग ती शाळा असतील, कॉलेजेस असतील अथवा I T कंपन्या असतील, या ठिकाणी हा आजार कळाला, या कुटुंबांची दुःख कळाली तर भविष्यकाळामध्ये स्वतःची थॅलेसेमिया विषयाची चाचणी करून घेऊन कॅरियर्स, थॅलेसेमिया वाहक हे शोधता येतील आणि भविष्यकाळामध्ये आळा घालण्यासाठी म्हणून प्रयत्न करण्याचं जनकल्याण रक्तपेढीने ठरवलं आहे. यासाठी आपण एका समन्वयकाची सुद्धा नेमणूक केलेली आहे, ज्यांच्या मदतीने वेगवेगळ्या संस्थांमध्ये आम्ही जाऊ इच्छितो आणि हा रक्ताचा आजार काय आहे हे लोकांना समजावून सांगू इच्छितो. तर या सगळ्या कामामध्ये सगळ्यांची जनकल्याण रक्तपेढीला मदत हवी आहे. फक्त प्रबोधन करून जनकल्याण रक्तपेढी थांबणार नाही आहे, तर यासाठी तपासणी करण्याची गरज आहे आणि म्हणून थॅलेसेमिया, सिकल सेल अशा रक्ताच्या आजारांची तपासणी करण्याची अत्याधुनिक सुविधा ही रक्तपेढीमध्ये आता निर्माण झालेली आहे आणि त्याच्या साहाय्याने तपासण्या हे सुद्धा सुरू झालेले आहेत, जेणेकरून थॅलेसेमियाचे कॅरियर जे तुमच्या आमच्यासारखे नॉर्मल माणसं असतात, समाजामध्ये वावरत असतात, त्यांना कळतसुद्धा नाही की आपण थॅलेसेमियाचे वाहक आहोत. अशा वाहकांची शोध मोहीम म्हणला तरी चालेल जनकल्याण रक्तपेढींनी सुरू केलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून विवाहपूर्व वयोगटामध्ये, मग ते कॉलेज विद्यार्थी असतील किंवा लग्न ठरलं आहे त्याच्यापूर्वी तपासणी करणं असेल किंवा अगदी ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे आणि आता भविष्यकाळामध्ये अपत्याचं नियोजन करत आहेत, प्रेग्नन्सी प्लॅनिंग चाललेले आहे, अशा कालावधीमध्ये सुद्धा गर्भवती महिलांच्या तपासण्या करण्याचा घाट म्हणला तरी चालेल जनकल्याण रक्तपेढीने घातलेला आहे. गरीब गरजू ज्यांच्याकडे आर्थिक शक्ती कमी आहे अशांसाठी मोफत आणि बाकीच्यांसाठी सबसिडाइज्ड किंवा कमी खर्चामध्ये ही सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यासोबत जी आता मुलं आहेत ज्यांना थॅलासेमियानी ग्रस्त आहेत अशांच्यासाठी म्हणून सुद्धा त्यांना मदत करता काय येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न जनकल्याण रक्तपेढीतर्फे चालू आहेत. त्यांचे औषधोपचार असतील त्यासाठी म्हणून जी आता ज्या ठिकाणी थॅलासेमियाच्या रुग्णांना ब्लड ट्रान्सफ्युजन दिलं जातं अशा ठिकाणी सुद्धा त्यांना सहाय्य करण्याचं काम हे जनकल्याण रक्तपेढींनी करायचं ठरवलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर इंग्लिशमधले तीन शब्द केअर, क्युअर अँड कर्ब, म्हणजे जे आत्ताचे थॅलासेमियाग्रस्त मुलं आहेत त्यांची काळजी कशी नीट घेता येतील याच्यासाठी जनकल्याण रक्तपेढी प्रयत्नशील आहे. क्युअर, काही ठिकाणी ज्या रुग्णांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट किंवा स्टेम सेल अशी करून बरे होऊ शकतात अशांना कोणाची मदत घेता येऊ शकेल याच्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन करण्याचा जनकल्याण रक्तपेढीचा मनोदय आहे. आणि कर्ब म्हणजे असं मूल भविष्यकाळात पुण्यामध्ये किंवा परिसरामध्ये जन्माला येऊ नये म्हणून प्रबोधन असेल, तपासण्या असतील, अशा प्रकारचं काम जनकल्याण रक्तपेढींनी करायचं ठरवलं आहे. आम्हाला आनंद याचा आहे की वेगवेगळ्या संस्था या जनकल्याण रक्तपेढीला सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर आमचं सुद्धा धोरण असं आहे की ज्या संस्था या विषयामध्ये काम करतायत त्यांना आपण मदत कशी करू शकतो. मी जसं जनकल्याण समितीबद्दल आपल्याला सांगितलं तसंच थॅलासेमिया सोसायटी आहे, रेड क्रॉस आहे, सक्षम आहे, अशा वेगवेगळ्या संस्थांच्या सोबत जनकल्याण रक्तपेढी हे काम पुण्यामध्ये करत आहे. विविध शिक्षण संस्थांच्या माध्यमातून देखील कॉलेजचे विद्यार्थी यांच्यापर्यंत आम्ही हे थॅलासेमिया जागरण घेऊन जात आहोत, जेणेकरून या रक्ताच्या आजारांची माहिती ही समाजापर्यंत नेता येऊ शकेल. म्हणून आपल्या सगळ्यांना जनकल्याण रक्तपेढीचं आवाहन आहे की आपण यथाशक्ती आपल्या परीने ह्या प्रबोधनाचा जो घाट जनकल्याण रक्तपेढीने घातला आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. ज्यांना जिथे शक्य आहे तिथं या रक्ताच्या दुर्धर आजाराबद्दलची माहिती समाजामध्ये पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करावी अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. जनकल्याण रक्तपेढी आपल्या साथींनी पुण्यामध्ये आणि परिसरामध्ये थॅलासेमियाचं अपत्य जन्माला न येण्यासाठी कटिबद्ध आहे. आपल्या सगळ्यांची मदत ही आम्हाला हवी आहे. ती मदत घेऊन आपण हे आव्हान पेलूया. सगळ्यांना धन्यवाद.